नमस्कार, मी सारिका या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत करते. आज मी चिकनचा झणझणीत असा रस्सा करणार आहे. अतिशय चविष्ट होतो. तुम्ही जर ही पद्धत वापरली नसेल तर नक्की वापरून बघा, खूप मस्त असा टेस्टी चिकनचा रस्सा होतो. तर चला या रेसिपीला आपण सुरुवात करूया. व्हिडिओला लाईक केला नसेल तर करून घ्या आणि सबस्क्राईब देखील करा. इथे मी chicken घेतलं आहे. हे chicken 400 ग्रॅम घेतलेलं आहे. सगळं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि एकदम स्वच्छ धुतल्यानंतर याच्यामध्ये मी आता फक्त हळद आणि मीठ घालून फक्त थोडा वेळ मॅरिनेशन करायसाठी ठेवणार आहे. आणि मी जसं नेहमी करते मी ती पद्धत न वापरता जराशी वेगळी वापरणार आहे. तर पूर्ण बघा रेसिपी. तर हे बघा, मी इथे हळद मीठ घातलेलं आहे. मीठ इथे मी कमीच घातलं आहे कारण नंतर आपण चवीप्रमाणे वापरायचंच आहे. थोडीशी हळद घातली 1 चमचा भरून. आता हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून हे मी बाजूला ठेवून देते. मी आता वाटणाची तयारी करते. तर हे बघा, इथेच लोखंडाची कढई ठेवलेली आहे. लोखंडाच्या कढईमध्ये पटकन खोबरं कांदा सगळा भाजला जातो, म्हणून शक्यतो जर तुमच्याकडे लोखंडी तवा किंवा कढई असेल त्यात भाजा, मस्त भाजलं पण जातं आणि जास्त वेळ लागत नाही. तर हे बघा, इथे 50 ग्रॅम सुकं खोबरं जरा मोठे मोठे कापलं आहे मी आणि ते पातळ आहे जरा, त्यामुळे पटकन भाजेल. हे बघा, खोबरं मी भाजून घेतलं चांगलं. आता हे भाजून घेतलेलं खोबरं सगळं बाजूला काढून घेते आणि याच्यामध्ये आता थोडंसं तेल घालायचं आहे कारण कांदा भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, थोडंसं तेल घालायचं एक छोटा चमचा, आणि तेल गरम झाल्यावर त्याच्यामध्ये उभा चिरलेले 2 कांदे घालायचे आहेत आणि चांगला कांदासुद्धा लाल करायचा आहे, एकदम मस्त मऊ करायचा. तर गॅस बघा मंदच ठेवला आहे तरी कांदा एक 3 ते 4 मिनटामध्येच पटकन भाजला या लोखंडी कढईमध्ये. परत एकदा मी काय करणार आहे, हा कांदा अजून मला भाजायचा आहे, त्यामुळे मी खोबऱ्यासहित भाजणार आहे, म्हणजे खोबरंसुद्धा अजून आपलं भाजलं जाईल चांगलं. तर हे बघा, खोबरंसुद्धा भाजून झालं आहे. सगळं कांदा खोबरं भाजलेलं मी काढून घेते आणि हे थंड करायला बाजूला ठेवून द्यायचं आहे. एवढंच फक्त मिक्सरमध्ये मी वाटून घेणार आहे. याच्यामध्ये कोथिंबीर नाही घालणार आहे, फक्त हे सगळं वाटून घेणार आहे. इथे मी वाटणाची तयारी करून घेतली, थंड झालं मी वाटूनही घेईल ते नंतर मिक्सरमध्ये. इथे कढई ठेवली आहे. आता फोडणीला सुरुवात करूया आपण. चिकन रस्सा बनवायला घेऊया. तेल घातलं आहे गरजेपुरतं. तेल चांगलं गरम झालं, त्याच्यामध्ये 1 चमचा भरून आलं लसणाची पेस्ट घालायची. ही ताजी बनवलेली आहे मी बघा, म्हणजे आत्ताच फ्रेश सगळं वाटून घेतलेलं आहे. आलं लसूण पेस्ट तयार केली आणि हे बघा, याच्यामध्ये छोटासा दालचिनीचा तुकडा घालायचा आणि आलं लसूण पेस्ट चांगलं आपल्या तेलावर परतवायचं आहे. आता यात मी जे वाटण काढलेलं आहे बघा, तुम्हाला दाखवलं, त्या वाटणाच्या प्रमाणामध्ये तेल थोडंसं जास्त लागू शकतं चिकनला, कारण खोबरं आणि कांदा जास्त घेतलेला आहे. तर आपलं असं काय होईल, चिकनचा रस्सा पण वाढीव होईल आणि तेलकटसुद्धा होणार नाही, म्हणजे जास्त तर्रीदार होणार नाही chicken.
तर हे बघा, आता मॅरिनेशन केलं chicken घालायचं. आलं लसूण पेस्ट चांगलं परतवल्यानंतर आता या चिकनला पाणी सुटेपर्यंत मी थोडंसं परतून घेणार आहे आणि आणखी चांगलं पाणी व्यवस्थित सुटण्यासाठी आहे ना आपण झाकण ठेवूया. मीडियम गॅसवर झाकण ठेवलेलं. तर हे बघा, बरंचसं पाणी चिकनला जे स्वतःचं पाणी ते सुटलेलं आहे आणि हे जे चिकनचं सुटलेलं पाणी आहे ते सगळं मी आटवून घेते. ते सगळं सुकवून घ्यायचं पाणी, म्हणजे थोडासा वैसपणा कमी होतो चिकनचा. तर हे बघा, झाकण उघडल्यानंतर पण पाणी सगळं सुकवून घेतल्यानंतर एक टोमॅटो घातला आहे आणि थोडीशी कढीपत्त्याची पानं. आता चांगलं मी पुन्हा एकदा परतवते बघा. 3 ते 4 मिनटं चांगलं परतवल्यानंतर आता मसाले घालायचे आहेत बघा. हळद अगोदर घातली पण थोडीशी घालूया आपण, पाव चमचा हळद घातली. आता याच्यामध्ये मालवणी मसाला आहे, पण हा जरा तिखट आहे त्याच्यामुळे थोडं कमीच घालते, आम्ही तिखट कमी खातो त्यामुळे. तर हे बघा, इथे मी तरी 2.5 चमचा घातला आहे वाटणाचं प्रमाण बघून. तर हे बघा, याच्यामध्ये पाव चमचा धनेपूडसुद्धा घातलेली आहे आणि या ज्या मसाला आहे तो मालवणी, त्याच्यामध्ये सगळे खडे मसाले आहेत, कोणताही असा वेगळा मसाला घालण्याची गरज नाही आहे. त्यामुळे मी इथे कुठलाही खडा मसाला वापरला नाही आहे, फक्त दालचिनी वापरली. आता सगळे मसाले घातल्यानंतर थोडंसं पाणी घालायचं, कारण मसाले आपल्याला शिजवायचे चांगले, चिकनला व्यवस्थित ते लागले पाहिजेत. तर हे बघा, थोडा वेळ परतून घेतलं. आता झाकण ठेवायचं फक्त 2 मिनटासाठी. 2 मिनिटे झाली आहे, झाकण उघडूया. हे बघा, आणि चांगलं असं चिकनचा मस्त असं सुगंध आलेला आहे मसाले जे आपण घातले त्याचा. आता याच्यामध्ये वाटण घालायचं आहे. आता हे जे वाटण आहे आपण वेगळं तर चांगलं भाजून घेतलं आहे, पण अजून एकदा मसाले सगळे चिकनला आणि हे वाटण व्यवस्थित लागलं पाहिजे असं आपण चांगलं 5 ते 6 मिनिटं तरी परतून घ्यायचं चांगलं मीडियम गॅसवरती. आणि झाकण ठेवून एक 5 ते 7 मिनिटं चांगली वाफ काढायची, मस्त त्याला तेल असं सुटलं पाहिजे व्यवस्थित. तर हे बघा, तसंच मी 1-2 वेळा झाकण उघडून मिक्स करून पुन्हा एकदा झाकण ठेवलं, असं 2 ते 3 वेळा केलं. आणि आता शेवटी बघा झाकण उघडलं आहे, असं 3 वेळा झाकण ठेवल्यावर आणि बघा चांगलं तेल सुटलेलं दिसत असेल तुम्हाला. आता याच्यामध्ये ना गरम पाणी घालायचं, जसं तुम्हाला चिकनचा रस्सा घट्ट पातळ हवा आहे तसं करून घ्यायचं. आता हे आणखी शिजवायचं आहे, तर मी हे व्यवस्थित गरम पाणी इथे घातलेलं आहे. chicken आणखी आपल्याला शिजवायचं आहे, 70% तरी शिजलेलं आहे, 30% अजून शिजवायचं आहे. तर हे बघा, चांगली उकळ आलेली आहे. आता शेवटी चवीपुरतं मीठ घालते आणि गॅस पूर्णपणे बारीक करून 7 ते 8 मिनिटं सगळं chicken आपल्याला शिजवायचं आहे. फक्त याच्यामध्ये थोडंसं जे वाटणाचं पाणी होतं भांड्यामध्ये ते घातलेलं आहे मी. आता याच्या व्यतिरिक्त अजिबात पाणी घालायचं नाही आहे आणि चांगलं आपल्याला शिजवायचं आहे. आणि मस्त बघा तेवढ्याच तेलामध्ये छान अशी हलकीशी तर्री येते या रश्श्याला.
तर हे पहा, 8 मिनिट शिजवल्यानंतर चिकनचा रस्सा आपला इथे तयार झालेला आहे आणि याचा रंग बघा किती छान आला आहे. जसं मी तुम्हाला सांगितलं, अजिबात तेलकट असं तरीदार मी हे चिकन नाहीच बनवलेलं आहे, जरा वेगळं केलेलं, थोडीशी वेगळी पद्धत वापरलेली आहे. तर हे बघा, मस्त असा झणझणीत आणि चविष्ट असा चिकन रस्सा मी इथे बनवलेला आहे. तुम्हाला कसा वाटला हा रस्सा नक्की सांगा, म्हणजे तुम्हाला रेसिपी बघून कशी वाटली आहे कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर प्लीज हे चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या रोजच्या स्वयंपाकातल्या रेसिपीज बघायला मिळतील. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.